राज्यातील शेतकऱ्यांसाठी आताच्या ताज्या Zatpat बातम्या आपण बघूया. शेती या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. बातमीपत्रास आपण सुरुवात करूया. शक्तीपीठ केवळ महामार्ग नव्हे तर ते उज्ज्वल भवितव्याचे पाऊल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. महामार्ग पूर्ण करायचा आहे, मात्र तो शेतकऱ्यांवर लादायचा नाही असंही स्पष्ट केलं. परंतु शक्तीपीठ महामार्ग हा रद्द करा अशी शेतकऱ्यांची आझाद मैदानावर मागणी. मंत्र्यांच्या घरांवर मोर्चे काढण्याचा इशारा. लातूरला 8 एप्रिलला मेळावा घेणार, हजारो शेतकरी सामील होणार. उत्तर प्रदेशात रंगपंचमीच्या दिवशी मशिदींवर ताडपत्री टाकणार, योगी सरकारचा मोठा निर्णय. धार्मिक तेढ वाढू नये म्हणून योगी सरकारचा हा निर्णय, तर मशिदीचे रंगकाम एका आठवड्यात पूर्ण करण्याचे आदेश. जागतिक हवामान बदलाने तिसऱ्या हरित क्रांतीचे बीजारोपण, डॉक्टर दलवाई यांचे प्रतिपादन. अकोला येथील कृषी विद्यापीठात राष्ट्रीय परिसंवाद आयोजित केला होता, त्यात दलवाई यांनी हे सांगितले. उष्णतेमुळे पाणी टंचाईच्या झळा. पुणे ठाणे विभागात 19 टँकरने मार्चमध्येच पाणीपुरवठा सुरू झाल्याने एप्रिल मेमध्ये काय होणार याची चिंता. यंदा पाणी टंचाईची तीव्रता कमी असणार की जास्त? दुधी भोपळ्याचे नवे वाण प्रसारित होणार. मध्य प्रदेश, गोवा, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना हे फायदेशीर होणार. महात्मा फुले कृषी विद्यापीठाने विकसित केलेल्या याचं वाण प्रसारित झालं आहे. राज्यात उन्हाचा चटका कायम राहण्याची शक्यता. सूर्य तळपू लागल्याने राज्यात उन्हाच्या झळा वाढलेल्या आहेत. 2 दिवसापूर्वी सकाळच्या 24 तासामध्ये अकोला येथे 38पेक्षा जास्त तापमान राहिलं होतं. दौंड तालुक्यात चाऱ्याच्या दरात वाढ. दूध उत्पादक शेतकरी हवालदिल. तालुक्यातील साखर कारखाने बंद झाल्यामुळे ऊसाच्या वाड्याची विक्री बंद झाली आहे. आता चारा घ्यावा तर त्याच्या दरात वाढ झाल्याने शेतकरी हैराण झाला. बोरी पारधीतील पिके करपली. बेबी कालव्याला गेली 2.5 महिने दौंड तालुक्यातील पाणी नसल्याने बोरी पारधी व केडगाव या परिसरातील पिकांना पाण्याची ओढ बसलेली आहे. पाणी नसल्यामुळे पिके करपलेली दिसत आहेत. कोबी 200 ते 1000 रुपये दर. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये सोमवारी कोबीला किमान 200 ते कमाल 1000 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. हा दर अनेक बाजार समितीमध्ये सेम होता. AIमुळे ऊस उत्पादनात होणार क्रांती. राज्यातील आणखी 50,000 शेतकऱ्यांना प्रकल्पात भाग घेण्याची संधी. जागतिक पातळीवरही याच्यामुळे स्तुती केलेली आहे.
विधान भवनावर सोयाबीन कापूस फेकून आंदोलन. राज्य सरकारने कालच्या अर्थसंकल्पात संपूर्ण कर्जमुक्तीचे दिलेले आश्वासन पाळलेले नाही, त्यामुळे शेतकरी संतापलेला आहे, त्यामुळे हे आंदोलन करण्यात आले. कांदा प्रश्नी लासलगावी सोले स्टाईल आंदोलन. लासलगावसह नाशिक जिल्ह्यातील बाजार समित्यामध्ये गेल्या आठवड्याच्या तुलनेत कांद्याच्या बाजारभावात 300 ते 400 रुपयाची घसरण झाल्याने हे आंदोलन करण्यात आले. पिंपळगाव बाजार समितीत थकलेल्या रकमेसाठी ठिय्या आंदोलन. पिंपळगाव बाजार समितीमध्ये टोमॅटो विक्री करून 4 ते 5 महिने उलटले तरी थकलेली रक्कम दिली नाही, त्यामुळे हे ठिय्या आंदोलन झाले. अहिल्यानगरला 55,000 हेक्टरने कांदा क्षेत्रवाढ यावर्षी वाढलेली आहे. 2.5 लाख हेक्टर क्षेत्राचा टप्पा ओलांडला, त्यामुळे नगरमध्ये यावेळी दर किती मिळतो याकडे लक्ष लागलेलं आहे. जनावरांच्या सुदृढतेसाठी पशुसखींचा सल्ला. उमेदच्या समन्वयातून उपक्रम. राज्यातील 650 महिलांना प्रशिक्षण. यामुळे अनेक महिलांना रोजगारसुद्धा मिळणार आहे. कामकाज आणि अधिकारांवरून अरुण्यरुदन. सत्ताधारी आणि विरोधकांचे अध्यक्षांना आर्जव. सुधीर मुनगंटीवार पटेलांनी व्यक्त केली नाराजी. मुनगंटीवार हे सत्तेत असून सुद्धा त्यांनी सरकारला धारेवर धरले. ऊस तोडणी मशीनचे वाहतूक तोडणी दर वाढवा, महाराष्ट्र राज्य ऊस तोडणी मशीन मालक संघटनेची मागणी. अनेक ठिकाणी यांनी आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा दिलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या अशा शेतीविषयी झटपट अशा बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.